नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्या वाढदिवसानिमित्त नॉवेल इंटरनॅशनल स्कूल येथे भव्य पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या पुस्तक प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात वाचक, पुस्तकप्रेमी तसेच विद्यार्थी, अनेक मान्यवरांचा इथे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. याबद्दल आपण आयोजकांशी बोलणार आहोत. काय सांगाल, आज आपण आमदार अमित गोरखे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य प्र- पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन केले आहे, मोठा प्रतिसाद त्याला मिळत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे. ज्या चाळीस वर्षापूर्वी त्याचा जन्म झाला त्या दिवशी मी समजेल की माझाही जन्म झाला. तर खरं तर भरून येते. आज तो नाहीये, मुंबईला असल्यामुळं आम्ही इथंच कार्यक्रम करतोय. त्याच्यावर प्रेम करणारे सगळे इथं आले. खूप आहे पुस्तकाचं मोठं प्रदर्शन भरलंय आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय, हे बघून आनंदाने ऊर भरतोय. तर खरं तर अमित आमदार झाल्यापासून हा आमच्याच राहिलाच नाहीये, तो समाजाचा झालाय. आम्हाला सुद्धा फोनवर त्याला बोलता येत नाही, परंतु सगळं तो कसा मॅनेज करतो त्यालाच माहिती. आज एवढं मोठं पद मिळणं हे सोपं नाहीये. त्याच्या मागचे त्याचे कष्ट आहेत, रात्रंदिवस झटणारा. आज त्याची बायका, मुलं, पोरं, आई वडील सगळेच आम्ही त्याला खूप आशीर्वाद देतो आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आणि खरंच आज हा आमच्या सर्व समाजाला एक मोठा अभिमानास्पद गोष्ट आहे की आज तो आमच्यासाठी आणि समाजासाठी झटतोय आणि ह्या समाजाला काहीतरी वेगळं घडावं असा प्रयत्न आहे. सर संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना मी नागरिकांनी अभिष्ट चिंतन केल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार मानते. आज इथं पुस्तक प्रदर्शन भरले, तिथे सगळ्यांनी पुस्तकं यावीत, घ्यावीत, वाचावीत आणि वाचन जे आहे हे खूप महत्वाचं आहे. वाचाल तर वाचाल हे वाक्य जे आहे ते खरंच त्यासाठी पुस्तक घेणं आणि वाचणं, त्या पुस्तकातून जे माणसं घडतात ती मोठी होतात. आणि तसंच आपणही आपल्या मुलांना आपल्याला सर्व लोकांनी पुस्तकं द्यावीत, वाचायला लावावीत, मोबाईलपासून दूर ठेवावं, एवढंच मी सांगते. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आजचा जो उपक्रम आहे वा- वाढदिवसानिमित्त पुस्तक प्रकाश अ, पुस्तक प्रदर्शन जी भरवलेलं आहे, तर समाजकारणात, राजकारणात आणि जीवनामध्ये सतत चांगलं काम करत असणं हे योग्य असतं आणि ते योग्य होण्यासाठी पुस्तक वाचन करणं हे गरजेचं आहे. आणि अमितजींनी तेच ओळखलेलं आहे, कारण ते स्वतः एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
शिक्षक क्षेत्रांमध्ये त्यांचं बरंचसं काम चालू आहे आणि प्रत्येकाने एक चांगला मनुष्य म्हणून घडावं आणि जीवनात चांगलं कार्य करावं म्हणून हा एक छोटासा उपक्रम नसून एक ही क्रांती घडवणारा उपक्रम त्यांनी तयार केलेला आहे. दोन वर्षापूर्वी हा उपक्रम केला होता, तेव्हाही मी उपस्थित होतो. त्यावेळेस पण मी दोन पुस्तकं घेतली, कारण मी समाजकारणात किंवा राजकारणात असल्यामुळे वाचनाकडे दुर्लक्ष झालेलं होतं. पण दोन वर्षापासून ती स्थिती निर्माण झाली, तर दोन पुस्तकं ती वाचून दिली आणि आत्ताच्या वर्षी पण मी एक पुस्तक घेतलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने सगळ्यांना एक चांगला प्रेरणादायी उपक्रम आहे. आणि मगाशी साहित्यिक लाखेसाहेब होते, आपले सर होते, यांनी सांगितलं वाचाल तर टिकाल, तर त्या अनुषंगाने सर्वांना टिकवण्याची जबाबदारी आम्ही ज्यांनी घेतलेली आहे म्हणून पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्यामुळे तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असंच चांगलं मार्गदर्शन त्यांनी सर्वांना करत राहो आणि असेच विविध उपक्रम राबवून समाजामध्ये एक वेगळी क्रांती घडवावी अशी सदिच्छा व्यक्त करतो.
युवा आमदार सन्माननीय अमितजी गोरखे साहेब यांना जन्मदिनाच्या आज मनापासून पिंपरी चिंचवड शहरवासियांच्या वतीनं, या श्रमनगरीच्या वतीने, औद्योगिक नगरीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज या ठिकाणी नॉवेल इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी भव्य पुस्तकांची प्रदर्शनी, त्याचं आता नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. आणि वाचाल तर वाचाल ही संस्कृती आपल्या शहरामध्ये जपली गेली पाहिजे. खरं तर व्यक्तिमत्व विकासाचा राजमार्ग म्हणजे वाचन संस्कृती आहे आणि मला असं वाटतं अतिशय विधायक आणि स्तुत्य असा उपक्रम आज वाढदिवसानिमित्त आमदार साहेबांनी त्यांच्या सर्व सहयोगींनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी शहरवासियांना विनम्रपणे आवाहन करतो की आजपासून तीन दिवस चार, पाच आणि सहा नोव्हेंबर या ठिकाणी सकाळी दहा ते रात्री साडेआठपर्यंत प्रदर्शनीला भेट द्यावी आणि खरं वाचन संस्कृती आपली वाढवावी आणि ती वृद्धिंगत करावी यासाठी आवाहन करतो. पुनश्च एकदा आमदार अमितजी गोरखे सरांना या ठिकाणी शहरवासियांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी राजन लाखे, महाराष्ट्र साहित्य परिषद. आज अमित गोरखे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने इथे येण्याचा योग आला आहे. इथे मला एक वैशिष्ट्य असं वाटलं की वाढदिवस प्रत्येकाचा साजरा होत असतो, प्रत्येकजण आपल्या वाढदिवसाला एक वेगळं चिंतन करत असतो, वेगळा दिवस असतो. अमित गोरखे यांचंही वैशिष्ट्य असं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यांनी आज इथे पुस्तक प्रदर्शन भरवलेलं आहे. एखाद्याला पुस्तक प्रदर्शन भरवावं असं वाटणं ही म्हणजे त्याच्या अंगात असलेला तो एक गुण असतो आणि तो गुण अमित गोरखे यांच्या अंगात जो आहे तो लेखकाचा आहे आणि त्या लेखकाच्या त्या प्रवृत्तीतून, वृत्तीतून, त्या उत्साहातून, त्या प्रेरणेतून आज त्यांनी हा इथे प्रदर्शन जे भरवलेलं आहे पुस्तकाचं, हे पुस्तकाचं प्रदर्शन भरवताना एक न नक्कीच गोष्ट त्यांच्या मनात असेल की हे ज्ञान जे आपण थोडंफार मिळवलं, त्यांनी जे मिळवलेलं आहे त्याच्यात लोक मुलांना कसं घडवावं किंवा पुढच्या पिढीला कसं घडवावं या दृष्टिकोनातून त्यांचा विचार हा नक्कीच असेल आणि ह्या दृष्टिकोनातूनच त्यांनी इथे बरं हे केलेलं आहे. फक्त त्याला निमित्त लागतं आणि ते निमित्त आहे आज अमित गोरखे यांच्या वाढदिवसाचं, ज्याच्या मागे एक शक्ती माझ्या बाजूला उभी आहे अनुराधाताई, की ज्यांनी त्यांना घडवलं आणि त्या त्या घडणीतून आज एका ठिकाणून एक विक्रेता म्हणून ज्यांनी आपली आयुष्य सुरुवात केली आणि आज एका शिखरावर म्हणजे आमदार या पदावर ते जाऊन बसले, त्यांना आज ह्या आजच्या निमित्ताच्या दुस निमित्ताने महाराष्ट्र साहित्य परिषद आणि राजन लाखे व्यक्तिगत मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि कीर्तिवंत व्हा अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.